नमस्कार, Manavi's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलू पराठे बनवतोय. थंडीच्या दिवसामध्ये काय असतं की बटाटे आहेत ना ते ताजे ताजे बाजारामध्ये येतात आणि ते ताजे बटाटे आलेले ना चवीला अगदी गोड असतात आणि त्या गोड बटाट्यापासून जर आपण आलू पराठे बनवले ना तर चवीला खूप छान होतात. तर आज मी तेच करते. थंडीमध्ये बहुतेक जास्त वेळा माझ्याकडे आलू पराठे बनवले जातात. तर आता मी इथं तीन बटाटे मोठे घेतलेत. पुरेसं पाणी टाकून कुकरमध्ये त्याला आपण शिजवून घेऊया. तिकडे कुकर होतोय तोपर्यंत इकडे आपण ना कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी दोन वाट्या रेग्युलर कणिक घेतलेली, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडासा ओवा घालायचा आणि एक चमचा तेल घालायचं, म्हणजे थोडासा खुसखुशीपणा येतो त्याला. आता हे सर्व मिक्स करून ना थोडं थोडंसं पाणी घालून आपण पिठाचा गोळा मळून घेऊया. आलू पराठे बनवताना कणकीमध्ये थोडासा ओवा किंवा जिरे टाकले ना की ते वरून स्टफिंग असतं ना त्याची पण थोडीशी छान चव येते, म्हणून यामध्ये मी थोडासा ओवा टाकलाय. कणिक पण अगदी जास्त पातळ नाही मळायची, थोडीशी घट्ट व्हावी. अशा प्रकारे मी इथं कणिक मळून ठेवलेली आहे. कणकेला थोडंसं परतून घेऊन आपण झाकून ठेवूया. आता बटाट्याच्या भाजीला फोडणी देणार आहे, त्यासाठी आपण इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या, लसूण, लसणाच्या पाकळ्या एक पाच सहा, थोडासा ओवा घेतला आहे आणि मीठ एक चमचा, हे सगळं आपण कांडून घेऊया. हा मसाला कांडल्याने काय होतं, याची चव आहे ना ती दुगणी होते बरं का, आणि एवढा छान लागतो ना तो ते बटाट्याचं सारण. आता हे सगळं बारीक करून झालं आपण साईडला काढून घेऊया. कधीही बटा बटाट्याची भाजी बनवताना असं ना मसाला कांडून घ्यायचा, त्यामुळे त्या भाजीला छान अशी चव येते. आता बटाटे पण आपले शिजलेले आहेत. बराच वेळ झाला मी कुकर बंद करून ठेवलेला आहे. आता हे बटाटे पण सोलून घेऊया. हा गोड बटाटा असल्यामुळे ना जेव्हा कुकरचं आपण झाकण उघडतो ना त्यावेळेस त्याची वाससुद्धा छान सुटते बरं का, एकदम मस्त आणि खायची इच्छा होते लगेचच. आता बटाटे पण इथं सोलून झाले, आपण बटाट्याला फोडणी देऊया. तर कढईमध्ये अगदी दोन चमचे तेल घातले, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, ते वाटण आपण केलेलं आहे ते इथं टाकून घेऊया. हे वाटण आहे ना ते मिक्स करायचं तेलामध्ये, म्हणजे त्याचा कच्चापणा सगळा निघून जातो. आता मी अगदी एक कांदा चिरून घेतलेला होता तो यामध्ये टाकूया. आलू पराठ्याला तुम्ही बटाट्याच्या भाजीमध्ये कांदा नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता थोडीशी कढीपत्ता आणि दोन चमचे मी इथं आलं लसणाची पेस्ट घातली, हे पण छान असं मिक्स करून घेतले. हळद पण लगेचच टाकू आपण अर्धा चमचा.
आता बटाटे मी मॅश करून ठेवलेले होते साईडला, ते पण आपण कढईमध्ये टाकून घेऊ आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ही बटाट्याचं हे सारण आहे ना, थोडंसं सुक्कं सुक्कं झालं तर चांगलंच आहे. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून टाकूया, कारण मीठ टाकल्यानंतर जर पाणी सुटलं ना तर मग जेव्हा आपण stuffing कणकेमध्ये भरतो ना त्यावेळेस खूप सारं पाणी सुटतं आणि मग ते व्यवस्थित बनवता येत नाही आहे, पोळी फुटली जाते. आता हे सारण आपण साईडला काढून घेऊ, म्हणजे ते लवकर थंड पण होईल आणि आपल्याला व्यवस्थित वापरता येईल. पसरून ठेवून देऊया. तिकडे कणिक पण आपली चांगली भिजलेली आहे. तर चला आता आपण इथे लगेच पराठे करून घेऊया. कणकेचा गोळा जरा मोठाच घ्यायचा, कारण गुबगुबीत जेवढे होतील ना तेवढे खायला छान लागतात आणि सारण पण जरा व्यवस्थित भरलं जातं, कुठे फाटलं जात नाहीये. आता त्यामध्ये आपण छोटासा गोळा ठेवायचा आहे बटाट्याचा आणि लगेच हे बंद करायचं आहे. अशा प्रकारे मस्त आपण इथं आलू पराठा बनवतोय. बघा गोळी किती मोठी झाली, कारण मी थोडीशी जास्तच कणिक घेतली होती, कारण मला ते गुबगुबीत आवडतात, जास्त पण असे नाही का पातळ पातळ नाही आवडत. आता व्यवस्थित हळूहळू वारपणे लाटून घ्यायचं, म्हणजे ते फुटायला नको. अगदी हलक हलक्या हलक्या हाताने आपण लाटून घ्यायचं. आता तवा तापलेला आहे, थोडंसं तेल सोडूया सुरुवातीला आणि लगेच आपण त्यात paratha टाकून घेऊया. सकाळच्या नाश्त्यासाठी एक नंबर बेत आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये असे बटाटे येत असतील ना तर परत परत खाऊ वाटतं असे आलू पराठे बनवून. आता दोन्ही साईडने आपण तूप लावून खरपूस भाजून घेऊ. तूप ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर बटर किंवा तेल काही तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही वापरू शकता. दोन्ही साईडने तर व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया आणि अशा प्रकारे आपण बाकीचे पण सगळे पराठे करून घेऊया. एकदा जर हा पराठ्याचा सकाळचा नाश्ता केला ना की दिवसभर भूक लागत नाही, एवढा छान नाश्ता होतो आणि मस्त लागतात एकदम खायला. तुम्ही सुद्धा असे घरी करून पहा. आवडल्यास Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. परत एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.